हो बोला आता, काय म्हणून राहिली होती? हां काय झालं?
अजी काय काय म्हणून राहिली होती म्हटलं, आपल्या पोरी दोघी मंदान श्वेता जरा सांगा ना त्याला समजून. हां समजून सांगा ना त्याला. आता आता कि- किती किती मागे लागतील भाऊजाईच्या, टचक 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 नाही बोलत राहतात म्हटलं भाऊजाईले. चांगलं नाही नाही चांगलं आहे का हे? मग कमी जास्त झालं तर मग अजून हे होते, मग मग त्या काही उलटून बोलल्या की अजून यायला दिमाग येतात. मग पहिलेच बोलू नाही ना, मग काही आपण आपल्या मनानं राहिलं तर कोणी आपल्याला बोलतच नाही ना, कोणाची हिंमतच नाही होत ना आपल्याला बोलायची. माय म्हणणं आहे, पण आपल्या मनानं आपण राहतच नाही ना. हां याच्या मनानं राहतच नाही त्या. आता हे मंदा लहान आहे काय, लहान आहे काय मंदा, तरी बी तशीच मागा होत राहते त्या गोप्याच्या बायकोच्या. माहिती आहे ना ते पहिलेच तरी गोप्याची बायको जराशी क- गरम दिमागाची आहे. हां ते छाया कशी समजूतदार आहे, छाया बी तेच आहे, पण शांत आहे. हं? शांत आहे जरा ते, म्हणजे बोलत नाही, मनात ठेवते, भस्कन बोलून दाखवत नाही. पण हे हे लाईनी हं? इले इले जरासं काही डोकं नाही, हे भस्कन बोलते. मग आता माय म्हणणं शब्दानं शब्द वाढते, बोलण्यानं बोलणं वाढते. आता चाललं जाणं आपापल्या घरी येईन दोघी बहिणीनं चाललं जाऊ ना. आता झाली ना दिवाळी गिवाळी सगळं झालं.
आता ते तेली समजायला पाहिजे. मी काय तोंडाला म्हणू का तेली चालल्या जा? काय बोलून राहिली तू? मला शोभते का बाप या नात्यानं? मी हाकलून देऊ का पोरले घराच्या बाहेर? माय हाकलून देऊ का मी?
नाही नाही हाकलून नका देऊ, हाकलून काय द्या लागते, ते त्याला समजायला पाहिजे. बरोबर आहे. राहत ना बापा महिना महिना राहतात पोले की बाई मायबापाच्या घरी महिना महिना सहा सहा महिने राहतात. कसं पोटात बसून राहावं लागते ना. भावजाई आल्या ना आता, हां या भावजाच्या मागे लागा, त्या भावजाच्या मागे लागा, येले टचकन बोला, तिले टचकन बोला. आता प्रियंकाच्या मायले लहान बोलली का काल मंदा? हां लहान बोलली का? तिने रातभर नवऱ्याचे कान भरले की माय मायले अशी बोलली, माय मायले तशी बोलली, म्हणजे आलंच की नाही पोरायच्या मनात. मग माय म्हणणं आहे ग चाल काही गरजच नाही ना. हां तुम्हाला सगळं खायला भेटते, प्यायला भेटते, आईचं ताट हाती येते, चहाचा कप हाती येते, पाण्याचा गिल्लास हाती येते, मग मुकाट्यांना राहणार, मुकाट्यांना राहणार. माय म्हणणं आहे कारण टचक टचक भावजाशी बोलता, वाईटपणा घेता.
हो ना, ते समज बरोबर आहे त्यो. आता काय करतो, त्याची स्वभाव तसे आहेत त्या पोट्याची, तर स्वभाव तसे आहेत. आता काय करू मी सांग? हा मी तर मग धन्य समजतो बा घरच्या लोकांची त्याची धन्य समजतो मी की दोघी बहिणीचे घरं चांगले भेटले आणि ते लोक वागून तरी राहिली. नाही तर या काही स्वतःवर नाहीत ना, मला माहिती आहे ना, मला माहिती आहे ना, माझ्या पोरी माझ्या स्वतःच्या पोरी आहेत त्या, पण मी सांगतो ना त्याची गॅरंटीच नाही घेत मी. तापट स्वभावाची आहेत. मंदा मंदा लय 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 दांगडं करते मंदा. स्वतः तर एकशे समजीन, पण मंदा नाही समजत.
अजी तुम्ही अजून सांगून राहिले, मग चांगला आहे का मग हे? हे पा त्या दोघी बहिणीले बोलावा अन चांगलं समजून सांगा बरं तुमच्या भाषेत. तुम्ही तुमच्या म्हटलं ऐकतात त्या, समजून सांगा. नाही तर मग नाही तर मग हा बा माय म्हणणं आहे मग कसं आहे, मग चालत ते चाललं जा आपापल्या घरी. मग मी म्हणतो मग ते मी म्हटलं ना काल मंदिर मंदिर दोन तीन खेप म्हटलं नाही, जाय ना माहिती आहे घरी, जाय ना माहिती आहे घरी. हा पण नाही ना, दोनच नाही राहिली. बरं त्या पाहुण्याचा फोन नाही बाबा, दोघीच्या घरच्या पाहुण्याचा फोन नाही की घ्यायला येतो का काय का काहीच नाही. कसं कसं नाही बी तुम्ही लावा बरं त्या पाहुण्याला फोन लावा बरं, लाईना पाहुण्याला फोन लावा, माहीत पडते मग मोठ्या पाहुण्याचं बी काय आहे काय तिथं. दोघी एकाच गावात आहेत त्या, लावा फोन लावा मला घेऊन जा म्हणा येईल.
अरे होऊन आले, मला लक्षच नाही तुला सांगायचं. आपली शेत आहे की नाही, शेताची भाची नाही का ते सोनू इंदुबाई, शेताची ननद इंदुबाईच्या पोरीले दवाखान्यात भरती केलं म्हणे डिलिव्हरीसाठी. त्या पाहुण्यानं त्याशी फोन उचलला होता, तर सांगत ते पाहुणे म्हणे डिलिव्हरीसाठी म्हणे भरती केलं म्हणे या माया भाचीले म्हणे मामाजी, तर झाली मला वाटते डिलिव्हरी. त्यापासून काही फोनच नाही केला नाही. आता लावतो बडा फोन पाहुणे येली आणि त्या पाहुण्याचे काही आला नाही. झाली डिलिव्हरी का काय, पोरगा झाला का पोरगी झाली, हं? त्या घरात कुठे ते सरीस तरी म्हणून नसून आली ते घ्यायली.
असं असं आहे ते नाही. अं, मग आता झाली अशी डिलिव्हरी? हा झाली अशी आता. क- क- कधी क- कधी म्हणे तुम्हाला पाहुणा कधी गेले म्हणे भरती?
अरे आता केलं म्हणजे ना दोन तीन दिवस पहिलीची गोष्ट आहे ना, परवाच्या दिवशीच पहिल्या दिवशी भरती केलं म्हणे. होतेच म्हणे आता डिलिव्हरी शिजर आहे म्हणे.
असं मग झाली अशी ना. आता लोक राहते काय बाबा त्याच झाली. मग तुला मोबाईलात तर बातच माहीत पडते जी. हा ते फोटो येतात ना आता, फोटो येतात ना त्या पोट्ट्याच्या मोबाईलात फोटो येतात ना. मला तर वाटते शेताच्या मोबाईलात आलाय अशी फोटो. या काटीला काही सांगितलं नाही मला शेतीनं. या आई काय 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 काहीच नाही. अहं, त्या घरच्या लोकांच्या गोटच नाही, गोटच नाही घेत नाही घरच्या लोकांची. जेठानी नाही, जेठानीची नाही, सासऱ्याची नाही, कोणाचीच नाही, नंदायची नाही. बोले वर्कच आहे ती. हा स्वतःच्या नंदाईला पाणी पाजत नाही तुमच्या पोरी, आणि इथं आले की भले नाकडुडू हे करतात. माय म्हणणं काय गरज? हा काही गरजच नाही ना बाबा. आता मला तसा घाव लागून राहिला कसं अजून काही कमी जास्त काही बोलले पोरं गिरण तर मग किती अपमानाच्या गोष्टी आहेत बापा या. तरी आज म्हणा बरं तुम्ही हा, सुका सुका चालला जा आपापल्या घरी, फालतू मग भांडणं करून गेल्यापेक्षा चांगल्या प्रेमानं जा म्हणा. मम्मी पप्पा काय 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 चालू आहे विषय? आमचा विषय चालू आहे वाटते है ना, मंदा अशी मंदा तशी.
अरे ये बाई ये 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 बरी आली. ते कुठे गेली शेता? तिला आवाज दे बरं, मला तुमच्या संग बोलायचं आहे.
काय पप्पा इथंच आहे मी. ती आली. दोघी संग संग राहतात ते, संग संग राहतात राहतात आणि लगे भाजायच्या विरुद्ध राहतात, मग असं करतात ना यादी. आता काय झालं मम्मी? हा आता काय झालं? काल झालं तेवढं रामायण पूर्ण नाही झालं काय? की अजून हायचे मनात काहीतरी? मंदा हा बाय आता दिवाळी झाली, सगळं झालं. आता माय म्हणणं आहे तुम्ही जा ना आपापल्या घरी. हा आता किती दिवस राहता इथं? आणि काय वय श्वेता ते त्या भाचीला काय झालं बा? पोरगा झाला का पोरगी झाली? आणि जायला पाहायला जात नाहीस काय? हा मम्मी हाकलून देतं का आम्हाला तुझ्या घरातून? हाकलून देतं काय? हा हाकलून देतं काय पोरींले घरातून? लोक लेकी बाईले किती मानतात, घ्यायला येतात, महिना महिना राय राय म्हणतात, आणि तू हाकलून देतं काय? तुला माहित नाही मम्मी लेकी बाईला श्राप किती बसते तर. म्हणजे आता का तू सरप देतं का हो मंदे? हा सरप देतं का तू आम्हाला? अ मंदे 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 तू का सरप देतं का म्हटलं? भावाले भाऊजायले माय बापाले सरप देतं का हो तू चबरे?
अरे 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 चुप बस ना, काय लहान लेकराची ना नादी लागून राहिली पोरीच्या. असं कुठे म्हटलं तिनं सराफ देतो म्हणून? आता तू तू जरा शांत राह बरं, तू त्या पोरीला स्वतः झाली आहे.
मग पाहा जरा, पहा कशी बोलते रे मंदी, तर अशीच बोलते ना ते भाऊजायले. हा टचूक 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 बोलते, म्हणून त्या भाऊजाय राग करतात. करते नाही तर काय? हा करते नाही तर काय? मलाच तशी बोलली, त्या पोरी काय ऐकतात? पा पप्पा पा आता पा मम्मी पा पाहिलं पप्पा तुम्ही पाहिलं ना आता कशी करते. त्या प्रियंकाच्या आईने एवढी काढली पप्पा माझी काल, तरी मम्मी मलाच बोलत होती, म्हणजे स्वतःच्या पोरीला मम्मी बोलत होती. आणि ती बाई, हा ती बाई काय मागून आली तिकट झाली पाहुणी ती बाई तिच्या साईडनं मम्मी बोलली पण माझ्या साईडनं बोलली नाही. आणि आता पण मला म्हणते बॅग भरून चालली जाय म्हणते, आमच्या बापाचं घर आहे बापा, तुमचं घर आहे बाप्पा, तर एवढी प्रॉपर्टी कमावली, आम्ही राहून राहिलो तर काय प्रॉब्लेम आहे कोणाला? हं? काय हरकत आहे राहिलो आम्ही तर काय त्रास आहे आमचा कोणाला? राहून राहिलो आम्ही, आमची मर्जी. बघा राहत असत का पोरी पोरी वर्ष वर्ष राहतात म्हटलं, मग आम्हाला काय झाले पंधरा वीस दिवस, मग काय झालं राहिलो आम्ही तर.
अरे बाई तसं नाही म्हणत ती आई, ती आई म्हणते रा हे पाय मंदा श्वेता महिनाभर नाही सहा महिने राहा, मला तुम्ही भारी नाही आहे. तुमचा बाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला वागवायचे माय वागवायचं राहायचं तुमचा अधिकारच आहे, माय कर्तव्य बी आहे, मला सगळं समजते. पण बाई त्या सुनाबी मायाच आहेत, त्या पोरीले तुम्ही टुचटुच काऊन बोलता, काऊन येऊन जाऊन त्या पोरीची भांडता. मान्य आहे मला ते गोपालची बायको गरम स्वभावाची आहे, पण आपण बी समजूतदारपणा घ्यावं बाई. आता तू काही लहान नाही आहेस ना, हा मोठी ननद आहेस तू, मोठी ननद आहेस, मग समजूतदारपणा घेतला तर काय होते बाई? हा समजूतदारपणा घेतला पाहिजे, बाजूला टुचटुच बोलू नाही, काही काही गोष्टी पाहून बिहून देखा करायला लागतात बाई. मग तुला हे गोष्ट समजतच नाही बा. आता घरी बी तसंच करतो आणि इथं आली की बी इथंच कर तशीच करतो, मग तिकून बी चालली जाशील बाव आणि इकून बी जाशील. आम्ही मेलो की मग ते किती वाकी होती, कोणी तुला विचारी नाही. हा कोणी गिल्लासभर पाणी बी तुला पाजणार नाही बाई म्हणता. तुला पाहून पाहून लाईनी श्वेता बी तशीच करते, दोघी बहिणी सारख्याच स्वभावाच्या झाल्या. म्हणून म्हणतो पोटात धसून राहिलं पाहिजे बाई, तिकडे बी चांगलं राव इकडे बी चांगलं राव, सासर आणि माहेर दोन्हीही तराजूचे समान ठेवा लागतात बाईच्या जातीले. हा ते तुला समजतच नाही, तुला कळतच नाही त्या गोष्टी. तिला कधी पाहिलं तिला दांगडो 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 असं नसते बारे.
हम्म, आता समजलं, आता समजलं मला पप्पा. राहू द्या राहू पप्पा, राहू द्या. त्या समजदारच्या गोष्टी तुम्ही मला नका सांगू पप्पा. मला समजलं पप्पा, तुम्हाला आमची अडचण होत आहे, अडचण. मम्मी इनडायरेक्टली बोलते, तुम्ही मग तुम्ही इनडायरेक्टली बोलता, मम्मी डायरेक्टली बोलते, इतकंच अंतर आहे. ठीक आहे पप्पा, ठीक आहे, जातो आम्ही, पण एका अटीवर. आणि ती अट तुम्ही आज ऐकून घेजान पप्पा, समजलं ना? तुम्ही जे प्रॉपर्टी कमावली ना ती तुमच्या मेहनतनी कमावली, बरोबर आहे? ते काही तुमच्या बापाने तुम तुम्हाला कमावून ठेवली नव्हती पप्पा, ती तुम्ही तुमच्या मेहनत कमावली. त्यामध्ये तुमच्या ले चारही पाचही लेकरांचा समान हिस्सा आहे. जसं तीन पोरांसाठी थोडी तो कमावला पप्पा तुम्ही. आम्ही पण तुमच्याच पोरी आहे, आम्हाला दोघी बहिणीला हिस्सा पाहिजे. कायचा हिस्सा व? हा कायचा हिस्सा? हा पोरीचा हिस्सा नसते, पोराचा हिस्सा असते. तीन पोर आहेत म्हटलं आम्हाला. आम्ही रोडवर आणू का तुमच्या पायी? तुमचे लग्न करून दिले, तुम्हाला हुंडे दिले, तुम्हाला अन्न दिले, सगळं काही झालं तुमच्या बराबर आहे. हिस्सा हिस्सा काही नाही आहे हा बाबा आपल्या घरी. हो का मम्मी, बरी आहे म्हटलं. हा बरी आहे. तुला माहिती आहे का कायदा काय आहे तर? तुला माहिती आहे कायदा काय आहे तर? हा तुला माहिती आहे कोर्ट काय आहे तर? हिस्सा पडते म्हटलं, हिस्सा पोरींच्या बापाच्या प्रॉपर्टीमध्ये. आता माय, आता माय माय बाई, कोणा देवानं घडवलं हो माय बाई तुम्हाला, कोणा देवानं घडवलं चलवा दे हो. बापाला हिस्सा मागता, भावाले भावाले भिकारी करता का व? अव लेकी बाई व थुकतात व पैसेवर. हा बापाचा म्हणतात आमच्या बा आमच्या भावाले आम्ही गरीब नाही करत म्हणतात, राहू द्या म्हणतात, आम्हाला साडी चोळीचा अधिकार आमचा तेवढा. आणि तुम्ही हिस्सा मागता, तुम्हाला माहित आहे हिस्सा घेतला हित घेणाऱ्या बहिणीचे किती हाल आहेत तर? अव जे बहीण हिस्सा घेते की नाही तर तिला सरती बोयान बी भाऊ देत नेत नाही व, ते मेल्यावरही भाऊ सरती बोयान तिला नेत नाही. इतका भाऊन भाऊ द्या राग करतात म्हटलं. कसं बी वस्तू उठायला माहेर आहे, दिवाळीले राखील यायला जागा आहे, तर ते गमावून बसता का तुम्ही हिस्सा मागून? हा कोणत्या मळ्यावर नेसान हो तुम्ही पैसे, कोणत्या मळ्यावर नेसान तुमच्या?
मम्मी तुला माहिती आहे का तू काय बोलू राहिली तर? हा आम्ही तुझ्याच पुरी आहे म्हटलं, आम्हाला मळ्यावर आणि गिळावर बोलून राहिली म्हटलं. एवढी पोराच्या प्रेमात तू आंधळी झाली म्हटलं. हा एखादी माय तर म्हणत होती हो बाप्पा माझ्या पोरीला देतो मी, घ्या अर्धा अर्धा हिस्सा, तू तर आमच्यावर टिपरून राहिली. वा रे वा, अशी अशी काय कामाची माय. पाजी पा पा कशा बोलून राहिल्या, पा घ्या ना डोक्षावर, अजून डोक्षावर घ्या पोरडे तुमच्या, अजून डोक्षावर घ्या. पाहिलं कशा तुझं बोल राहिल्या, पाहिलं मायले.
अरे शांत होय, शांत होय तू पहिली. मंदा श्वेता तुम्हाला हिस्साच पाहिजे ना, भेटून जाईल, पण तुमच्या आईला काही बोलू नका तुम्ही, समजलं ना? काहीच बोलायचं नाही तिला.
पप्पा आम्ही विनाकारण बोलतच नाही, समजलं काय? आम्ही विनाकारण बोलत नाही म्हटलं, आम्हाला हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे. जर तुम्ही आम्हाला एवढी हिनपणाची वागणूक देऊन राहिले, तुमच्या सुनील एवढंच बोललं तुम्हाला सहन नाही होऊन राहिलं, तर आम्ही हिस्सा घेतल्याशिवाय जाणार नाही पप्पा, समजलं का?
ठीक आहे ना बाई, ठीक आहे, तुला भेटून जाईल बाई हिस्सा, ठीक आहे है ना, हिस्सा भेटून जाईल तुले. मी त्या पाहुण्याला फोन करतो, ते दोन्ही दोघीच्या घरच्या पाहुण्याला फोन करतो. जवाई माणसाला बोलावंच लागेल ना बाई. हा हिस्सा जर द्यायला लागतो तुम्हाला तर जवाय जवायच्या हातीत द्यायला लागेल ना हिस्सा.
आता त्याला कशाला आणता मधात? हा त्याला काही बोलवायची गरज नाहीये, मी तुमची पोरगी आहे म्हटलं, मा- माझा हिस्सा पडते म्हटलं, त्याचा थोडी पडते. हा मग माझ्या नावावर करून द्या म्हटलं, त्याला कशाला बोलावून राहिले?
अरे नाही नाही बाई, असं कसं, तू माझी पोरगी आहेत, मी माझ्या हाताने लग्न लावून दिलं बाई. हा मी माझ्या हाताने लग्न लावून दिलं तर मला त्या जवाई माणसाला बोलावंच लागेल ना हिशे हिस्से वाटी करायसाठी. हा दोघीच्या घरच्या पाहुण्याला फोन करतो आणि बोलावून घेतो, मग हिशे वाटी करतो, काही हरकत नाही.
हा ठीक आहे, ठीक आहे ना पप्पा, बोलावून घ्या, बोलावून घ्या. हिस्सा पाहिजे आम्हाला, पाहिजे आम्हाला हिस्सा. चल ग श्वेता. आता काय खरंच देता का हिस्सा त्या पोरीले? हा जवायला बोलावून राहिले, खरंच देता का म्हटलं हिस्सा? ऐका की ऐक का म्हटलं त्या पोरीच्या म्हटलं तुम्ही बी. हा त्या पोरीच्या म्हटलं नका नाचू म्हटलं तुम्ही. हा माझ्या पोराला नंग करता काय, माझ्या पोराला भिकारी भिकारी करता काय? तीन पोरं आहेत म्हटलं मला, लाईनात अजून लग्न राहिलं, काय लाज वाटत तुमच्या पोरीला हिस्सा मागतात तर? हा ज्या पाहिजे डॉक्षावर, ज्या पाहिजे डॉक्षावर, म्हणून तुम्हाला पहिल्यापासून म्हणत जाऊ मी, इतके लाड करू नका या मंदीची नाही शेतीचे, बदल्या बदमाश आहेत या. पाहिलं कशा पाहिलं कसे लाड गेले, कसं भारी चाललं आपल्यालाच तर, हं, कशा गांजून राहिले.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, त्या दोघीच्या घरच्या पाहुण्याला बोलावून घेतो आणि पाहू काय तर मग. एवढं काय टेन्शन घ्यायला लागते आता, आपल्या घरी देवाच्या कृपेने लय आहे विद्या, लय आहे आपल्या घरी, म्हटलं तर देऊन देऊ जरा जरा, काही टेन्शन नको घेऊ, पोरी बी आपल्याच आहेत.
अजी तसं नाही, हा पोरी बी आपल्याच आहे, मला कळत नाही काय मी दुश्मनी राव का त्याची, पण आतापासून हा आतापासून देता त्या सुनाईले काय वाटीन, काय वाटीन त्या सुनाईले? तुम्ही विचार केला काय पुढचा? उभं करतील नाही दारात, उभं या कट्टे उभं नाही करतील, आणि दोन राग करतील त्याचा, अजून तिसरी यायचीच आहे आतापासून हिशी वाटी. हा सांगा बरं.
हम्म, जाऊ दे, पाहू आता काय होते तर, जसं होते तसं पाहू आता, इतकं टेन्शन नको घेऊ.
चला तर मग येतो मग आम्ही येईन बाई, आता येतो आता. काय बाई हा राहिले असते अजून दोन दिवस तर काय लयच घाई झाली तुम्हाला. <laughs> आता राहिलो ना बाई, दोन तीन दिवस राहिलो आता. हां दोन तीन दिवस राहिलो आता, नाही राहत. अं, एका दिवसासाठी आलो होतो आणि तीन दिवस म्हणले, आता किती काय आता.
राहिलो असतो मामीची, पण कसं आहे ना, चिऊची पण शाळा पडून राहिली, नाही तर खरंच राहिलो असतो. आणि बावलीची कशाला आवश्यकता होती एवढी? हां, हे बावली कशाला घेतली? आता कपडे घेतले एवढे तिच्यासाठी, माझ्यासाठी साडी, मामीसाठी साडी, एवढं कशाला केलं? आता तुम्ही काय कधी डबल येता का आमच्या घरी? आता कधी येसान मग काय येसान बापा म्हणून. हां, पण हा पाय निकिता येत जाय बाई. हां, आता तुझी मामा मामाचीच पोरगी राहते शेगावात, दर्शन त्यानिमित्त दर्शनही होते. जेव्हा आठवण आली की नाही तेव्हा येत जाय. तुम्ही बी येत जा येईन बाई, आणि त्याला पाठवत जा प्रियंकाच्या भावाले. येत जा, जात येत राहिलं पाहिजे. कसं नातेवाईकाही जात येत राहिलं की माया ममता प्रेम राहते, जिवाळा राहते. कोण कोणाला काय देते, इस्टेट प्रॉपर्टी काही देत नाही, तेवढंच प्रेमाचे दोन शब्द. <laughs> काय बाई चिऊ चालली, आवडली की नाही बावली? <laughs> चिऊ आजीला सांग ना बेटा, बावली आवडली की नाही तुला? आजी तुझ्यासाठी बावली आणली.
हो मम्मा, <laughs> आजी <laughs> खूप छान आहे डॉल, खूप छान आहे. आजी, तुमच्याकडे ती गार्गी आहे की नाही, तिच्या डॉल पेक्षा पण सुंदर आहे.
हा श, चिऊ असं नसत म्हणत, तुमच्याकडे गार्गी आहे. अगं अगं तुझ्या मामाचं घर आहे गार्गीच्या बेटा हे, असं नसत म्हणत. <laughs> निकिता म्हणू दे, लेकरू आहे लेकरू आहे. <laughs> आवडली ना बाई तुला भावली? हा. <laughs> मावशीच्या घरची भावली पाहिजे होती पाहिली. बरं बाई ये मग आता, हा, उशीर होऊन राहिला. गोपाल नेऊन दे ना त्याला बस स्टँड लोक, मग आपण जाता. हां, एसटीत बसून देतो बरोबर.
हो, मी त्यासाठीच आलो, नेऊन देतो ना.
हां हां नेऊन दे आणि बरोबर गाडीत बसवतो.
बरं, म, गाडी काढतो मी बाहेर, या मग तुम्ही बाहेर. हा.
हां काय नाही गाडी अं, गेलो असतो ना आम्ही ॲटोनं. नाही नाही बाई, काही बोलता काय? आता आहे ना गाडी घरी, असल्यावर कशाला ॲटो ना? बस स्टँड लावून नेऊन देते, मग एसटीत बसून देते तो. अं, काय विनाकारण त्रास, जातो आम्ही, असं काही नाही गोपालराव, जातो म्हटलं आम्ही, काही एवढा त्रास नाही आहे. अं, म्हणजे आता माहीत आहे ना, नेहमीच आहे, माहीत आहे माहीत आहे. हो माहीत आहे बाई तुले, पण नेऊन देते ना आता, आहे घरी तर.
बरं मग मी गाडी काढतो बाहेर, या मग. हा.
हां, गोपालरावनी हॉटेल बंद करायला लागली आमच्या, नाही इकडे यायला लागलं. नाही नाही, त्याचे बाबा आहे त्या दुकानात, आहे त्याचे बाबा दुकानात बसेल आहेत, नेऊन देते तुम्हाला. असा किती टाईम लागते वा. <laughs> ये बाई मग चिव चिमणे येत जाय बाई, आता मावशीच्या घरी येत जाय.
हो आजी हो.